नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बंधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूया जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किती भाव निघालेला आहे, कांद्याची किती आवक झालेली आहे, कांद्याला सरासरी भाव काय भेटलेला आहे, कांद्याचे गोल्याचे भाव किती भेटलेला आहे आणि कांदा गुलटा गुलटी भाव काय भेटलेला आहे. आणि मित्रांनो, दुसरा विषय एक असं होता की आपण एक विचार करत होतो की आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण फक्त कांद्या संदर्भात गोष्टी टाकत असतो, बातमी टाकत असतो. तर मित्रांनो, मी तुमच्याशी विचारत आहे की तुम्हाला यापैकी कांद्यापैकी दुसरं कोणती अजून व्हिडिओ तुम्हाला पाहिजे यूट्यूबवर, की आपण पॉलिटिकल्स असणार टॉपिक का दुसरं शेती संदर्भात असणार आहे. जर कोणता असा एक टॉपिक असेल तुमच्या मनात तर प्लीज तुमचा कमेंट करा आणि सजेस्ट करा की याच्यावर पण तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, प्लीज तुम्ही सजेशन द्या, तर आपण प्रयत्न करू की आपण हे व्हिडिओ नक्की बनवून घेऊ. आणि अजून मित्र, ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांना आपला चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्ट हे सबस्क्राईब करायला सांगा आणि तुमच्या स्क्रीनवर जे बेल आयकॉन दिसतात ते बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात सगळे घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लिलावाची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, भरपूर शेतकरी यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, त्यांना आपल्या चॅनल संदर्भात माहीत नाही. तर मित्रांनो, तुम्ही त्यांच-, त्यांना आपल्या चॅनलबद्दल सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला लावा. धन्यवाद. जय शिवराय.
दोनशे नव्वद रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये तीनवर ओके मार्क.
पेन दे रे सचिन.
तीनशे ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये तीनवार साई मार्क.
सात येणार रे.
तीनशे पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये तीनवार. याच्यामध्ये ए मार्क किती ते
तीनशे तीनच.
तीनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये तीनवर प्रकाश मध्ये टाक. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्क. तीनशे रुपये, पाच दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये ओके मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये तीनवर. याला साठ सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये पी मार्क. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एम मार्क. एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये पी मार्क. तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये साई मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये. जरा निवड करा राहुल, जरा निवड करा. तीनशे शहात्तर रुपये, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये कर चारशे रुपये, चारशे रुपये हे मार्क. दोनशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव तीनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये ओके मार्क. चारशे रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे तीस रुपये एच मार्क. ही किती आहे? दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क.
तीनशे पन्नास साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये तीनवार जे मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तीनशे एक्क्याऐंशी रुपये झिनवार प्रकाश मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्क. बस बस बस. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डी मार्क. हे किती आहे सावंत? तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये साई मार्क. तीनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये तीनवार टाक एस टी डी मार्क. हे किती? तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्क.
गेलो. हां, यांना विचार,
एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये पी मार्क.
यांना फोन कर.
तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, चारशे पाच सहा रुपये, तर चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये साई मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, तर एकशे चाळीस रुपये पी मार्क. तीनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये तीनवार. चारशे रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये काही मार्क. हे किती आहे गाडी?
तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये चिनवार. एस के टी मार्क तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, तीनशे दहा रुपये. ओके मार्क दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये एम मार्क.